नमस्कार मित्रांनो, आज एका प्रसंगासाठी तुमच्याकडं व्हिडिओ घेऊन आलो आहे. आमच्या गावाशेजारी आणेवाडी नावाचं गाव आहे. त्या गावात लहानपणीपासून माझं जाणं येणं आहे आणि त्या गावाचा एक वेगळाच लळा आहे, कारण प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण तिकडच्या शाळेतनं झालं आणि मग जाणं येणं असल्यामुळं लहानपणी आमच्या एक स्वामी नावाचे जे गृहस्थ होते त्यांची एक वेगळी छाप आमच्यावर पडली होती. बाबा महाराज सातारकरांच्यासारखा त्यांचा ड्रेस असायचा, बोलणं तसंच असायचं, फेटा वेटा पांढरा आणि एक वेगळं व्यक्तिमत्व म्हणून आम्ही बघायचो. आणि त्यांच्या कार्याचा जर आढावा घेतला ना तर ते गावचे सरपंच होते आणि एखाद्या संस्थानाचे राजा असल्यागत ते होते. एक चांगला त्यांना मान मरातब होता. आणि मग ते गेल्यानंतर त्यांच्या मुलांनी त्यांची एक समाधी बांधली, अर्ध वर्तुळाकार पुतळा ही त्यांचा बांधला गेला आणि त्या पुतळ्याची काही दिवस सेवा झाली. मी आज बघितल्यानंतर मी उद्विग्न झालो आणि त्या पुतळ्याची काय फारशी स्वच्छता नव्हती, त्याच्या बाजूने वेली वाढल्या होत्या, झाड झुडपं वाढली होती, बाहेरच्या बाजूला कुत्रे आरामशीर बसली होती वगैरे वगैरे असेल. पण त्यावेळी उद्विग्न झालो की जो एक माणूस ज्यावेळी त्याला मानमरातब होता, जाता येताना माणसं आदबीनं मुजरा करायचे, नमस्कार करायचे, बायका लांबून चालायच्या, आज त्या माणसाच्या पुतळ्याची तरा पाहिल्यानंतर मी उद्विग्न झालो. आणि मग असं मला वाटलं, अरे शेवटी काय. आणि मग ह्या एका घटनेमुळं माझ्या मित्राच्या फोन एकदा आला होता, त्यांनीसुद्धा ह्या अशा घटनांची जे काही नोंद घेतली होती ती मी तुम्हाला यापुढं दाखवणार आहे आणि ती तुम्ही शांतपणे ऐकावी, पाहावी एवढीच मी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो.
माती खडे आणि आहेत काही, हिच्या भोवती बंगलेल्या विटा, या दूरच्या दूर ओसाड जागी इथे एक आहे समाधी जुनी, हा भूमिका बाग आहे अभागी. हे जगाचं वास्तव आहे बापू.
आहे आहे.
त्यामुळं प्रपंच आणि माणसाचं जीवन पाण्यात नाव चालते, वाळू चालत नाही. पैसा हवा आहे, पण पैसा कमवताना माणुसकी विसरून आणि अनैतिकच्या मार्गाने कधी जाऊ नका. आज जे मिस्त्रीचं जे घर आहे कोंडेखाल मिस्त्रीचं, बापू कुत्र सुद्धा तिथं लघवीला जात नाही.
अरे बापरे.
सगळा इमारत माडी ढासळलेली आहे. लोकांनी तिथलं सगळं चांगल्या दगडी ही ती आता गोरगरीब खेड्यात काय बी करते मेलेले आहेत, त्यांचे वंशज कुठे पसरले. शहाजहान बादशाहनं 123 एकर ठेवली जमीन आग्र्यात.
स्वतःच्या खानदानच्या कब्रस्तानासाठी.
होय.
आज त्या ठिकाणी कब्रस्तान आहे, फक्त कबर आहे शहाजहान आणि त्याच्या एका मुलीची.
होय.
आणि तिथला खादिम, खादिम म्हणजे देखभाल करणारा, वर्ष भरल्यानंतर लोकांना 10 रुपये 20 रुपये मागतो, याचे वर्ष श्राद्ध करण्यासाठी भीक मागतो.
हा हा हा.
एक चादर आणायची आणि एक फुलाची चादर आणायची.
अरे बापरे, कसलं हे उदाहरण हो.
ह्या लोकांना कोणी सांगायचं? यांच्या डोळ्यावर,
हा, हे महत्वाचं आहे, कोणी सांगायचं.
या लोकांच्या डोळ्यावर स्वार्थाची पट्टी बांधली, लोभ आणि स्वार्थाची पट्टी डोळ्यावर बांधली गेली नंतर माणसाला काही दिसत नाही, लोभ आणि स्वार्थात. ए बापू, तू आला ना की मला बिघडवतोस, काहीतरी बोलायला लावतोस, आणि खरं तर आतापर्यंत मी तुझं ऐकत होतो, आता माझंच ऐकत बसतो.
हा, कसलं लगाव. नाही नाही नाही. मग
ठीक आहे बापू.
बरं का, एक शेवटचं शेवटचं फक्त मला ज्या दिवशी काहीतरी नवीन मिळतं त्यावेळी खूप आनंद होतो. आज एक तुमचा विचार की पूर्वी मुलांची लग्न लवकर व्हायची, त्यांना मुलं लवकर व्हायची, थोरला मुलगा दुसरा धाकटा अमका तमका 4-5 मुलं, पण तो गेल्यानंतर थोरला मुलगा हा त्या घरातला दुसरा बाप असायचा.
हो, खरंय.
हा विचार मला खरं इतका आज काय सांगू, मला मी खूप आनंद झाला. मला हा विचार माझ्या का ध्यानी नव्हता आतापर्यंत, तुम्हाला का सुचला हा विचार माझ्या डोक्यात आहे.
प्रत्येक बापाच्या, प्रत्येक बापाच्या, प्रत्येक थोरल्या भावाच्या,
मी ऐकतोय तुमचं, पण म्हणलं याबद्दल
बरं का, हे थोरल्या भावाला त्या ठिकाणी प्रपंच सगळ्यांनी कष्ट केले, एकत्र कुटुंब पद्धती, ही जमीन घे ती जमीन घे.
बोलावं. हा बोला.
आता जाऊन थोरला भाऊ आगत करायचे, शेवटी शेवटी डोळ्यावर यायला लागला, आमचं आम्हाला वाटून दे, आमचं आम्हाला वाटून दे, आमचं आम्हाला वाटून दे. म्हाताऱ्याला सातबारा काढले, थकलं होतं 80 वर्षाचं, सगळ्यांच्या पुढे ठेवलं. चारही भावांच्या नावाने जमिनी घेतल्या होत्या, स्वतःच्या नावाने काहीच घेतलं नव्हतं.
नाही, आहेत उदाहरणं सर, उदाहरणं आहे की केवढा माणूस राव म्हटलं पाहिजे. आहे का उदाहरण आहे.
एक माणूस खळ्यावर रास केली, पोती भरली, ही केली ती केली. आता खळ्याची रास काढली, मग कष्टाचं काम, दाडा दाडा वेचून काढला.
हो हो.
आणि एकदम म्हणला मी गावात येतोय, दुसरा खळ्यावरच बसला होता.
हम्म, हम्म,
तेवढ्यात खोकडवाले आले, माकडवाले आले, फिनिस्टवाले आले. त्यानं मध्ये माकडाचं टोपलं भरलं, बका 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 त्याला भरून द्यायला लागला.
हम्म, हम्म,
गावातलं परत आला, म्हणला काय करतोस काय म्हणला, हा एवढी कष्ट करून रास काढली, म्हणला तू वाटाय बसलायस होय रे.
हम्म. हा हा.
याने टोपलं खाली ठेवलं, खळ्यातनं बाहेर पाऊल टेकलं, गाव सोडलं, काय सोडलं, शेवटपर्यंत घरात आला नाही, कुठे गेला कोणाला ठाऊक. तुझ्या आईला मी
म्हणून मी एक छोटंसं उदाहरण सांगतो, मग आपण थांबूया. लिंबमध्ये उदाहरण घडले आणि ते आत्याच्या माझ्या नवऱ्यानं मला सांगितलं, म्हणजे का आम्ही त्याला का मामाच म्हणायचो, की दोन भाव प्रेमानं राहत होते, मोठ चालली आहे मळ्यातल्या पाण्यावर आणि थोरला भाव मोठ आणतोय, धाकटा भाव पाणी धरतोय. तेवढ्यात काय झालं की दोघांची दोन मुलं आली आली आणि म्हणले आम्हाला ऊस खायचा आहे. म्हणून ह्यानं सांगितलं, अरे बाबा एक मोडून ऊस आण रे, ते आपल्यातला चांगला ऊस आण, हे बघ आपली दोन्ही मुलं आलेत आणि तो दोघांना एक एक कांडकं दे, जास्त मोडू नको, एक ऊसच आण मोडून फक्त. त्यानं ऊस मोडून आणला आणि दोन मुलं समोर उभी आहे ती त्या आपण धाव म्हणतो ना तिथं धावेच्या बाजूला. आणि काय झालं की त्यानं खालच्या बाजूचा ऊस होता ना, ज्याला आपण मुळाकडचा म्हणतो, ते कांड उजव्या हातात धरलं आणि वर दुसरं कांड म्हणजे त्याचा वाडा असतो ते डाव्या हातात धरलं.
गोड असतो तो.
पण झालं होतं काय की त्याचा मुलगा उभा होता डाव्या बाजूला आणि ह्याचा मुलगा होता उजव्या बाजूला.
हा हा हा
आता कांडी तू जशी आणल्या तशाच पद्धतीने दिली पाहिजेस ना.
हा. होय.
त्यानं हा हात असा केला, उजव्या हातातलं कांड डाव्या बाजूला आपल्या पोराला दिलं आणि डाव्या हाताचा भावाच्या पोराला दिलं. भावानं तिथंच मोठ सोडली, बैल सोडली आणि बांधली. म्हणले अरे असं का करतोयस दादा, असं का करतोयस? म्हणले आज आपलं नातं संपलंय.
अहो ही तुमचं तुमचं माझं हे चुकलं.
आणि ज्वलंत उदाहरण आहे मला, आणि हे लिंब मध्ये घडलेलं.
नाही नाही, तुम्हाला सांगतो, ही चाणाक्षा ज्या वेळेला तुम्हाला आम्हाला जॉईंट फॅमिलीमध्ये भेटली का नाही, त्यावेळेला आपण बोलला असायचं धाकटा आहे, असायचा माधवा आहे, असायचा लहान आहे, आणि तिथं आपली चूक झाली.
हम्म हम्म हम्म.
त्या वेळेला जर आपण हे ओळखून बाजूला निघून केलं.
हा, त्याला तेच वाटलं ना, मी गेलं नाही आयुष्यभर आता कधी अरे असं, आणि तू उसाच्या कांद्यासाठी नाही म्हणलं, संपलं ना आता. आणि वाटण्या करून घेतल्या, तुझा तू जग, माझा मी जगतो, नातं संपलं.
Okay sir, okay, thank you, thank you, thank you.
Good night.
ठेवू का?
Okay okay.